या रूम मध्ये किती फरशी लागल ते आपल्याला काढायचंय. एकदा रूम तू बघून घे. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागेल, लांबी आणि रुंदी मोजावं लागेल, लेंथ आणि ब्रीड.
ब्रेड.
आणि जनरली ज्या रूम रूम्स असतात ना, ह्या लेंथ आणि ब्रीड त्यांच्या सारख्या असतात. एक तर त्या रेक्टँगल आकाराच्या राहतील किंवा स्क्वेअर आकाराच्या. ठीक आहे, आपण याची पहिले लेंथ बघूया. बघा एकदा व्यवस्थित बेटा पकडा. हम्म. तर स्वरा इथे भरली बरोबर बारा फूट.
बारा.
बारा फूट लक्षात ठेवा आता, नोट करून घ्या बारा फूट. ही झाली आपली लेंथ. आणि आता ब्रीड मोजू आपण आडवी. तर ही सुद्धा तुम्हाला क्लिअर किती भरलेली आहे, बारा फूट. आता एक गोष्ट लक्षात घे, हे पूर्ण रूम किती बाय किती आहे मग आता ही बारा फूट बाय बारा फूट.
बारा.
हे झालं आपलं कशाचं रूमचं माप घेतलं आपण, नोट करू. आता आपण फरशी पाहू कोणत्या मापाची. चला फरशी पाहायला. ह्या प्रकारची टाईल्स आहे आणि या प्रकारची टाईल्स. आता कोणती बसवायची ते महत्वाची. तर आपण ठरवू आपल्याला ही टाईल बसवायची, मग हिची लांबी रुंदी घेणं गरजेचं आहे आपल्याला.
बर.
ठीक आहे, चला आता आपण हिची लांबी रुंदी घेऊ.
लांब चोवीस इंच.
ही किती आहे, चोवीस इंच म्हणजे दोन फूट.
दोन.
ठीक आहे, आणि उभी जर पाहिली आपण तर दोन फूट.
दोन.
म्हणजे आपल्या जे रूमचं माप आहे ते किती आहे, बारा फूट बाय बारा फूट.
बारा.
आणि फरशीचं माप किती आहे, दोन फूट बाय दोन फूट.
दोन इंच. दोन.
आता जाऊया आपण पेपरवर कॅल्क्युलेशन करण्यासाठी. चला हे बघ, हे आहे आपली रूम बारा बाय बारा फूटची आणि ही फरशी आहे दोन बाय दोन फूटची.
हम्म. हा. दोन फूटची.
तर आपल्याला फॉर्म्युला काय वापरायचा आहे, एकूण फरशा म्हणजे टोटल टाईल्स, रूमचे क्षेत्रफळ म्हणजे एरिया ऑफ रूम भागिले फरशीचे क्षेत्रफळ म्हणजे area of tile.
हम्म. फरशीचे क्षम Tile.
Clear? बघा मग कसं होणार आहे पाय, आपल्याला काय करायचंय, रूमचे क्षेत्रफळ काय होणार आहे, बारा फूट बाय बारा फूट.
ट्वेल्व बार फूट बारा फूट अप.
पण लक्षात घ्या फरशीचं आणि रूमचं हे युनिट सेम पाहिजे.
हम्म.
आता फूट फूट घेतला आपण, कोणी जण इंचामध्ये पण घेता, आणि भागिले काय होणार आहे दोन बाय दोन, इतकं तर कळलं.
हां. हम्म. दोन दोन. हो.
मग बे एक बे बे सक बारा, बे एक बे बे सक बारा, उत्तर काय आलं आपलं थर्टी सिक्स फरशा म्हणजे टाईल्स.
बेसिक बारा. सिक्स टाईल. हम्म.
समजलं बेटा?
हम्म.
मग स्वरा मला सांग, या बारा बाय बाराच्या रूम मध्ये दोन बाय दोनच्या किती फरशा लागतील?
छत्तीस.
छत्तीस, थर्टी सिक्स फरशा बरोबर फेसोफेस बसतील.
बस.
ठीक आहे बेटा, आता तुम्ही पण यातून काय शिकले आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.